माझे नाव गणेश सिद्धलापा कोकरे आहे. मी आज आपणास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील भारत या विषयावर थोडक्यात मत व्यक्त करणार आहे. आज आपण ज्या महामानवाच्या विचारांवर बोलणार आहोत ते केवळ भारताचेच नव्हे तर संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी आहेत. ते म्हणजे भारतरत्न डॉक्टर babasahebambedkar. डॉक्टर babasahebambedkar यांचं जीवन आणि कार्य. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे केवळ एका समाजासाठी नव्हे तर संपूर्ण देशाच्या पुनर्रचनेसाठी झगडलेले क्रांतिकारी नेता होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी एका अस्पृश्य महार कुटुंबात झाला. लहानपणापासूनच त्यांनी समाजातील अन्याय आणि विषमतेचा सामना करावा लागला, पण त्यांनी शिक्षणाची कास धरली आणि जगातील सर्वोच्च विद्यापीठातून पदवी घेतली. त्यांनी कोलंबिया विद्यापीठ आणि लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून पदवी प्राप्त केली. भारतात परतल्यानंतर त्यांनी समाजसुधारणेसाठी आपले संपूर्ण जीवन समर्पित केले. अस्पृश्यता निर्मूलन, शिक्षणाचा प्रसार, महिलांचा हक्के, आर्थिक सुधारणा आणि सर्वांना न्याय मिळावा यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. त्यांचं सामाजिक समता आणि न्याय. बाबासाहेबांचे मते भारत खऱ्या अर्थाने प्रगत तेव्हाच होईल जेव्हा जात, धर्म, लिंग यावरून कोणताही भेदभाव होणार नाही. अस्पृश्यतेविरुद्ध त्यांनी आयुष्यभर लढा दिला. स्वतःला नीच समजू नका, कारण तुम्ही उच्च आहात, हा त्यांचा संदेश होता. संविधानाच्या माध्यमातून त्यांनी सर्वांना समान हक्क आणि संधी मिळाव्यात याची व्यवस्था केली होती. त्यांनी 1927मध्ये महाडचा चवदार तळे सत्याग्रह केला, जिथे अस्पृश्यांना पाणी प्यायला अधिकार नव्हता. तसेच नाशिकचा काळाराम मंदिर सत्याग्रह करून त्यांनी समाजसुधारणेचा मोठा लढा दिला गेला. त्यांची शिक्षणाची भूमिका. बाबासाहेब म्हणत असायचे, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. शिक्षणाशिवाय समाजाची प्रगती होऊ शकत नाही, हे त्यांनी ओळखले गेले होते. शिक्षण म्हणजे केवळ नोकरी मिळवण्याचे साधन नव्हे, तर समाज परिवर्तनाचा शक्तिशाली मार्ग आहे. त्यांनी बहिष्कृत हितकारणी सभा स्थापन करून मागासवर्गीयांसाठी शिक्षणाची संधी निर्माण केल्या. त्यांनी सिडनहॅम कॉलेज, बडोदा राजाश्रय आणि मुंबई विधी महाविद्यालयात शिक्षण घेतले आणि पुढे जगातील सर्वश्रेष्ठ विद्यापीठातून डॉक्टरेट मिळवली गेली. त्यांचं आर्थिक स्वावलंबन आणि औद्योगिकरण. बाबासाहेबांचा भारत हा आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि स्वावलंबी असावा असे त्यांचे मत होते. त्यांनी औद्योगिकरणावर भर दिला गेला, कारण त्यामुळे रोजगाराच्या संधी निर्माण होतात. स्वावलंबनाशिवाय स्वातंत्र्य मिळाले तरी ते निरर्थक आहे, असे ते म्हणत असायचे. त्यांनी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या स्थापनेत महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आणि भारतासाठी आर्थिक धोरणे आखली. त्यांच्या मते शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी जलसंपत्तीचे योग्य व्यवस्थापन आणि बँकिंग सुधारणा गरजेच्या होत्या.
त्यांचं स्त्री सशक्तीकरण आणि समान हक्क. बाबासाहेबांनी हिंदू कोड बिल आणले, ज्यामुळे स्त्रियांना संपत्तीचा आणि स्वतंत्र अस्तित्वाचा हक्क मिळाला. त्यांचा भारत हा स्त्री पुरुष समानतेवर आधारित असावा, जिथे प्रत्येक महिलेला शिक्षण, रोजगार आणि समाजातील सर्व क्षेत्रात संधी मिळेल. त्यांनी स्त्रियांना शिक्षण आणि सामाजिक हक्क मिळावेत म्हणून महिला संघटनांना पाठिंबा दिला गेला आणि महिलांना राजकारणात स्थान मिळावे यासाठी त्यांनी खूप झगडले गेले. त्यांचे संविधान आणि लोकशाही. भारतीय संविधानाची रचना करताना बाबासाहेबांनी लोकशाही मूल्यांना सर्वोच्च स्थान दिले आहे. संविधान हे फक्त कायद्याचे पुस्तक नाही, तर समाज परिवर्तनाचे साधन आहे, असे ते म्हणत असायचे. त्यांनी लोकशाहीच्या चार स्तंभावर भर दिला गेला: स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि न्याय. त्यांनी भारतीय संविधानाला जगातील सर्वात प्रगत संविधान बनवले गेले आहे. त्यांचं धार्मिक स्वातंत्र्य आणि वैज्ञानिक दृष्टिकोन. बाबासाहेबांनी धर्मनिरपेक्षेवर भर दिला. कोणत्याही धर्माचा जबरदस्ती स्वीकार होऊ नये आणि प्रत्येकाला आपापल्या श्रद्धेनुसार जगता यावे, असे त्यांचे मत होते. त्यांनी विज्ञाननिष्ठ समाज निर्मितीसाठी पुरोगामी विचारांचा पुरस्कार केला. 1956मध्ये त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला, कारण त्यांना मानवतावादी धर्माची गरज वाटत होती. त्यांना भारत हा अंधश्रद्धामुक्त आणि तर्कसंगत विचार करणारा असावा, असे ते म्हणायचे. त्यांचा जातीयतेचा नायनाट. बाबासाहेबांचे एक प्रमुख ध्येय म्हणजे जातीयता नष्ट करणे. त्यांनी सांगितले होते की भारतातील खऱ्या स्वातंत्र्यासाठी जातीभेदाचा अंत आवश्यक आहे. समाजाचा सर्व स्तरामध्ये समान प्रस्थापित व्हावे यासाठी त्यांनी संघर्ष केला. त्यांनी मनुस्मृती दहन आंदोलन केले आणि जातीय विषमतेविरुद्ध ठाम भूमिका घेतली. त्यांचे श्रमिक आणि शेतकरी वर्गाचे कल्याण. बाबासाहेबांनी कामगार हक्कांसाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले. 8 तासांच्या कामकाजाचा दिन, वेतनवाढ, सामाजिक सुरक्षा योजना यांसाठी त्यांनी आग्रही भूमिका घेतली. शेतकऱ्यांसाठीही त्यांनी कृषी धोरण सुधारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी धान्याचा साठा, सिंचन व्यवस्था आणि छोटे उद्योग यावर भर दिला गेला, जेणेकरून गरिबी नष्ट होईल. यावरून असा निष्कर्ष प्राप्त होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वप्नातील भारत हा समता, स्वतंत्रता, बंधुता आणि न्यायावर आधारलेला आहे. आज आपल्याला त्यांच्या विचारांची गरज अधिक आहे. त्यांनी दिलेला संदेश शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आजही तितकाच महत्त्वाचा आहे. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांचा अंगीकार करून शिक्षण, सामाजिक समता आणि आर्थिक स्वावलंबनासाठी कार्य करणे गरजेचे आहे. बाबासाहेबांचे स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी आपण सर्वांनी एकत्र यावे आणि आपले योगदान द्यावे. हा भारत म्हणजे त्यांचे स्वप्न आणि ते पूर्ण करणे आपले कर्तव्य आहे. जय हिंद, जय भीम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
श्रोते हो, तुम्हाला आमच्या स्पर्धकाचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आता या स्पर्धकाला विजयी करण्यासाठी तुम्ही देखील मदत करू शकता. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओला लाईक करायचे आहे. स्पर्धकाला प्रेरित करण्यासाठी किंवा या विषयावर तुमचे मत कमेंटमध्ये व्यक्त करायचे आहे. त्याचबरोबर या स्पर्धकाचा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करायचा आहे. spectrumacademy स्पर्धा परीक्षांच्या तयारीसोबतच महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात विविध शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रमांचे आयोजन करीत असते. ही स्पर्धा अशाच उपक्रमांचा एक भाग आहे. तुम्ही देखील स्पेक्ट्रमच्या या परिवारात सामील होऊ शकता. स्पेक्ट्रमच्या विविध उपक्रमांची अपडेट मिळवण्यासाठी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.